नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर चला आज सगळीकडे बातमी 2 दिवस झालं बघा चालली की ती बदलापूरचं आरोपी येतो मृत्यू झालेला आहे बघा. तर चला थोडक्यात आपण स्टोरी थोडी त्याच्याविषयी जाणून घेऊया आणि नंतर माझ्या काय मत आहे ते तुम्हाला सांगते. तर ऑगस्ट महिन्यामध्ये बघा दोन लहान चिमुरड्या मुलीवर शौचालयात इतका नीच माणूस होता की त्याने बघा लहान मुलीसुद्धा त्याला 5-6 वर्षाच्या मुलींना त्याने अत्याचार केला होता. तर त्या अत्याचार झालेल्या मुलीने जेव्हा सांगितलं की हा हा काका आहे तर त्याला पकडलं होतं. तर त्याचं नाव आहे बघा अक्षय शिंदे आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे बघा 2 महिन्यापूर्वी त्याला पकडलं होतं पोलिसांनी आणि घटना बदलापूरची आहे बघा. तर बदलापूरचा अक्षय शिंदे याचं काल मृत्यू झालेला आहे, काल का परवा दिवशी. तर पोलिसांच्या चकमकीत त्याचा बघा मृत्यू झाला. त्याला कोणीकडे तरी चालवलं होतं जेलमधून गाडीत, तर त्याच्या डोक्याला गोळी लागल्यामुळे त्याचा मृत्यू झाला. तर माझं म्हणणं असं आहे की कुठे ना कुठे बघा देव आहे आणि पोलिसांच्या रूपात देवाने आपलं देवाने बुद्ध्याच बघा पोलिसांना दिली खेळा टाका आपलं संपवून, कारण की असले नीच माणसाचं काय जगात राहणं उपयोगीचं नाही बघा. सगळ्यांना आता मला मुलगी आहे, तुम्हाला मुली असतेल्या, कुणाला बहिणी असतेल्या, तिथून पुढं कोण असं वाईट वागणारा जरा थोडक्यात हे झालं बघा आळा बसेल किंवा त्याच्या मनात भीती निर्माण होईल की आपल्याला अशा अशा प्रकारची शिक्षा मिळते. तर न्यायालय, चौकशी, फाशी, खटला चालणं हे सगळं प्रोसेस पुणे होत्या पुन्हा, पण अचानक असं घडलं आणि सगळीकडं आनंदाचं वातावरण तर झालं आहे बघा. आता बातम्या बघते तर बदलापूरच्या रहिवाशांचं म्हणणं आहे पेढं वाटते ती या सगळीकडल्या मुंबईतल्या महिलांचं म्हणणं आहे बरं झालं, सगळीकडून आनंद व्यक्त होत आहे, सगळीकडून पोलिसांचं कौतुक होत आहे. तर माझ्यातर्फे मी पोलिसांचं बघा कौतुक करते की कसं का ना तो जगात राहायच्या लायकीचा माणूस नव्हता बघा. त्याला लहान छोट्या कवळ्या जीवांचं याला काय घेणं देणं नाही, याला कुठं काय करायचं याला माहिती नाही. तर त्याचा इतिहास असा होता की त्याला 3 बायका होत्या. तर 3 बायकातल्या त्या 2 बायकांनी पोलिसांपाशी जबाब नोंदवला की तो लैंगिक छळ करत होता बायकांचा. दोन्ही बायका त्याला लग्न झालं की लगेच सोडून गेल्या होत्या. म्हणजे अतिशय नीच अशा पातळीचा तो अक्षय शिंदे नावाचा माणूस होता आणि त्याला बघा चांगली अशी शिक्षा मिळालेली आहे. तर ह्यातून सांगण्याचा उद्देश हाच की इथून पुढे कुणी असं कृत्य करायचं प्रयत्न केला किंवा केलं कृत्य तर त्याला थोडा आळा बसेल किंवा त्याला मनात भीती निर्माण होईल की नग बाबा आपण असं केलं तर आपल्याला लगेच शिक्षा मिळते.
आणि छान असं काम केलं आहे बघा पोलिसाच्या टीमनी आणि ह्या केंद्र सरकारने. कोणी असो त्याच्या मागं, साहेब, मंत्री असो, साहेब असो, पोलीस निरीक्षक असो, पोलीस असो, तर सर्वांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे बघा. कारण की असल्या माणसाला जगात राहायचा, या पृथ्वीतलावर राहायचा अजिबात अधिकार नाही माझ्या म्हणणं. खूप नीच असा माणूस होता. सगळीकडं त्याचा संताप व्यक्त करत होते बघा. गेल्या 2 महिन्यात मी पण व्हिडिओ बघितलं होतं, तर सगळीकडंच त्याला संताप व्यक्त होत होता की असं असं केल्यामुळं. तर त्याचा मस्त असं त्याला बघा करणीची सजा मिळाली. त्याच्यामुळं कर्म आपलं आपल्यापाशीच असतंय, कर्म माघारी येतं आहे. त्याचा कर्माने त्याला लगेच सजा दिली. तर म्हणलं चला व्हिडिओ बनवून टाकावा. व्हिडिओ आवडल्यास तुम्ही एक एक लाईक करा. आणि जे आपल्या नवीन सबस्क्रायबर वाढले ते बघा, भरपूर ह्या महिन्यात सबस्क्रायबर वाढले ते, त्यांच्यासाठी आपल्या चॅनलमध्ये माझ्यातर्फे आणि माझ्या परिवारातर्फे त्यांचं हार्दिक स्वागत आहे. ते आपल्या रोज रोज व्हिडिओचा लाभ घ्या आणि व्हिडिओ पूर्ण बघत जावा. व्हिडिओ बघितला तर लगेच लाईक करत जा बरं तुम्ही. लाईक नाही केल्यामुळं काय होते की मला पण कमी लाईक आले की जरा व्हिडिओ काढायला उल्हास येत नाही बघा. जास्त लाईक आले की मस्त वाटतंय. आणि सबस्क्राईब केलं तर तुम्ही आता मला वाटतंय 674 सबस्क्रायबर आपलं पूर्ण झाले ते, म्हणजे थोड्या दिवसात 1000पर्यंत आपली वाटचाल चालू आहे. तुम्ही बघितलं नवीन असाल तर लगेच व्हिडिओला सबस्क्राईब करून टाकत जा बरं. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर एक एक लाईक करा.